तुमचं नाव सांगा.
शांता दिलीप बनपट्टे.
किती वर्ष झालं तुम्ही इथं तुमचं जे भाजीपाला विक्री करता?
40 वर्ष झालं. आत्तापर्यंत 40 वर्ष तर आम्हाला केसाला सुद्धा कुणाचा धक्का नाही. हो, भाऊ आमचा म्हणजे आम्हाला लय दिवसापासून आम्हाला सांभाळ केलेला आहे त्यांना. हो, आमची लय गरिबी होती. होय, मला 5 लेकरं होते, त्यांच्या इथं आसऱ्याला आली जगायला, आपल्याला सांभाळलं आहे. मग 10-10 वाजेपर्यंत माझं दुकान चालू असतो. आमच्याकडे लक्ष त्यांचा चांगला असतो. कुठला पोलीस स्टेशन म्हणा, कुठलं भांडणं म्हणा, जाग्याला भावनं मिटवतो. आम्हाला कुठलीसुद्धा आत्तापर्यंत अडचण आलेली नाही. आमचं पोट भागतो तर आम्ही दिलीपभाऊच्या आधारीनं आम्ही जगतो. तिथं अडचण कुठलं सुद्धा आम्हाला आलेलं नाही. आणि गरीबाला आम्हाला लय दिवस झाले त्यांना सांभाळ करतो.
त्यांनी निवडून आल्यानंतर तुमची जे बाजारपेठ आहे ते बाजारपेठ सुधारणा होईल का?
बाथरूमचं सुद्धा आम्हाला आतापर्यंत किती जणांपाशी आम्ही हात जोडलो, म्युन्सिपाल्टीला गेलो, त्यांना विनत्या केलो, कोण सुद्धा आतापर्यंत कोणी त्या बाथरूमचं सोय केलेली नाही. 40 वर्ष झालो आम्ही कुठं तर गाड्या उभा राहिल्या, कुठं बोळातनं असं जाऊन आम्ही बाथरूमला जाऊन येतो. आतापर्यंत कुठला मायचा लेकरू आम्हाला बाथरूमची सोय केलेली नाही.
दिलीप मुळे निवडून आल्यानंतर त्या सुखसुविधा होतील का बाजारपेठेमध्ये?
करायला लावतो आम्ही, करायला लावतो सुविधा. आम्हाला आम्हाला लागतोयच आहे. आणि आम्ही लय दिवस झालं त्याला इंत्या करतो, इलेक्शनला भाऊला उभा राहावा, तुमच्यामुळं आमचं जरा सगळं ही होईल, व्यवस्था होईल. पण भाऊ मनावर घेईन आहे. मग आम्ही आता बळजबरीनं सगळ्यांना त्याला निटवून शिनी उभा केलेला आहे, उभा केलेला आहे. पण सगळ्यांनी आपण त्याला मदत करावं असं आमचे गरिबाचा ही आहे.
तुमच्या मार्फत जे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांना काय सांगाल तुम्ही की बाबा?
आम्ही सगळ्यांना सांगणार, भाऊ आमचा गरीब आहे, समजदारी आहे आणि ज्ञानिक आहे, सगळी कामं करणार. असं गुडघे इतकं पाण्यातनं आम्हाला काढलेलं आहे, कट्टे बिट्टे आम्हाला आमच्या आम्हाला तर सोय करून दिलेलं आहे त्यांना. म्हणजे असं कुठं अडचण येतो.
जर ते नवी पेठेमध्ये निवडून आले तर त्यांनी काय सुखसुविधा राबवतील असं तुम्हाला वाटतंय? आता व्यापाऱ्यांसाठी सुखसुविधा की तिथं पाणी होतंय, चिखल होतंय, व्यापाऱ्यांना बसायला येत नाही.
येत नाही. हो, मग आम्ही आम्ही कुठल्या नंबरकडे जात नाही, आम्ही कुठल्या नंबरकडे जात नाही.
हा, ते आल्यानंतर कट्टे वगैरे होणार का?
आम्ही भाऊला सांगतो, भाऊ त्या नंबरकडनं करून घेतो का पदरचा देतो का म्युन्सिपाल्टीचा आणतो हे आम्हाला माहीत नाही, पण भाऊ मोहरं होऊन सगळं करतो.
म्हणजे भाऊंनी बऱ्याच वेळा कामं केलेली आहेत.
काम केलेले आहेत.
पद नसताना कामं केले आणि पद मिळाल्यानंतर करतील सगळं.
केलेले आहेत. करतील, करतील. आम्हाला अपेक्षा आहे भाऊचा आणि आम्हाला विश्वास आहे.
ओके, त्यांना.
एवढंच.